तुम्हा सर्वांना माझ्याकडून संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. मी धनश्री, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. संक्रांत आली आहे तर मी तिळगुळाचे लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी आपण एक मोठा बाऊल भरून म्हणजे 4 वाट्या तीळ घेतलेले आहेत आणि ते आपण आता भाजून घेणार आहे. आपलं पॅन आता मस्तपैकी गरम झालं आहे. आपण त्यात हे तीळ भाजण्यासाठी टाकणार आहोत. हे तिळांचा रंग बदलेपर्यंत भाजायचे. हे पॉलिश केलेले तीळ आहेत, त्यांना साफ करायला बिलकुल लागत नाही. थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळं थंडीच्या दिवसात तीळ, गूळ हे पदार्थ खाल्लेले खूप चांगले असतात. आपले तीळ आता भाजून झाले आहेत, ते आपण परातीत गार करण्यासाठी ठेवणार आहोत आणि नंतर मग मिक्सरमधून बारीक करणार आहे. आपण एक वाटी शेंगदाणे घेतले, ते पण आता खमंग भाजून घेणार आहे. तसंच या दिवसात तिळगुळाची पोळी, तिळगुळाची वडी, तिळगुळाचे लाडू हे सर्व पदार्थ संक्रांतीला करतात. आपण शेंगदाणे भाजल्यानंतर त्याचं सालपट नाही काढणार आहे. बरेच लोक सालपट पण काढतात, पण मी सालपटासकटच घालणार आहे. आणि शेंगदाणे तिळापेक्षा थोडेसे जाड ठेवायचे, कारण शेंगदाण्याच्या सालपटामध्ये पण बरेच जीवनसत्व असतात, त्याच्यामुळे शेंगदाण्याचं सालपट नाही काढावं. आपले शेंगदाणे पण भाजून झाले आहेत, ते पण आता आपण गार करायला ठेवणार आहे. आपले तीळ आणि शेंगदाणे गार होतात तोपर्यंत आपण त्यासाठी पाक बनवूया. आपली कढई गरमच आहे, त्यात आपण 1 ते 1.5 चमचा तूप घालू. तूप तापलं की आपण त्यात 2 वाट्या गूळ घालणार आहोत. आपण पाक करताना अगदी थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे पाक जास्त कडक नाही होणार आहे. मी हा गूळ ढेप आणून त्याचा बारीक केलेला आहे. तुम्ही हवं तर गूळ पावडर पण आणून त्याचा पाक करू शकता. हा सेंद्रिय गूळ आहे, ह्यात कोणतेही केमिकल वगैरे वापरलेले नसतात. हा आपल्या शेतातच बनतो. तुम्हाला जर लाडू जास्त गोड हवे असतील तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपले तीळ पण गार झाले आहेत, तर आपण ते बारीक करून घेणार आहोत. ह्याची जास्त पावडर नाही करायची, मीडियम असं भरड काढायची ह्याची. हे असे आपण थोडीशी भरडच काढलेली आहे, कारण जास्त जर बारीक केलं तर त्याचं मग तेल सुटतं तिळांना. असेच आपण राहिलेले पण तीळ बारीक करून घेणार आहोत. आपण शेंगदाण्याची ही भरड काढणार आता, जास्त बारीक नाही करायचे. आपण शेंगदाण्याची पण भरड काढलेली आहे. शेंगदाण्याचं कूट तिळापेक्षा थोडंसं जाडच घ्यायचं. आपला पाक आता तयार झालेला आहे. आपण त्यात 1 चमचा वेलदोड्याची पावडर घालणार आहे.
आणि हलवून घेणार आहे सगळं. आणि तीळ आरोग्याला खूप चांगले असतात, त्याच्यातून कॅल्शियम, लोह वगैरे मिळतं आणि थंडीच्या दिवसात हे सर्वांनी खावे. आपण यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालणार आहे आणि हे बारीक केलेले तीळ पण घालणार आहे आपण. आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. आपण अगदी 2 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. आपलं हे मिश्रण चांगलं झालेलं आहे. आपण ह्याच्यात लाडू वळवून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे कसे तुम्ही करू शकता. हे तिळाचे लाडू बिना पाकाचे पण बरेच लोक करतात. आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण लाडू बनवणार आहोत. आपण हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. असेच आपण बाकीचे पण सर्व लाडू वळवून घेणार आहोत. आपले आता सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत. तुम्ही जास्त बारीक पण तीळ करू शकता किंवा अख्ख्या तिळाचे पण तुम्ही लाडू बनवू शकता. छानपैकी मऊ लुसलुशीत लाडू झाले आहेत. तुम्ही कसे बनवता तेही सांगा. माझी ही लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.